चला तर मग गच्चीवरील बागेत आज कोणकोणत्या भाज्या मिळत आहेत ते सर्व तोडून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता कारलं छान आलेलं आहे आणि आता हे तोडायला आलेलं आहे, ते तोडून घेत आहे. बरीच कारली आतापर्यंत तोडलेली आहे मी या वेलाची, आज एकच मिळालेलं आहे. आता कारलं तर तोडून झाले, आता भेंडी तोडूया. तर हे पहा भेंडी पण किती छान आलेली आहे. तर आता सर्व भेंडी तोडून घेत आहे. तर या भेंडीच्या झाडांची बऱ्याच वेळा भेंडी तोडलेली आहे. आता हे जास्त दिवस काही भेंडी देऊ शकणार नाही, कारण बरेच दिवस झाले आपण याची भेंडी तोडत आहोत. तर आता मी दुसरे पुन्हा नव्याने बी लावलेले आहे भेंडीचे. तर आता ते मोठे होत तोपर्यंत ही झाडं राहतील आणि मग ती मोठी झाली की ही झाडं सुकून जातील भेंडीची. तर इथे सुद्धा आहे एक जी जाड झाली भेंडी ती मी बियासाठी झाडालाच ठेवलेली आहे. तर एवढी भेंडी निघालेली आहे आज. आता इथे तुम्ही पाहू शकता पालक आहे, पालक पण तोडून घेते. छान मोठी मोठी पानं झालेली आहे पालकची. आणि मी हे जे मागे बिया टाकल्या होत्या पालकच्या, तर त्यासुद्धा नवीन पालकसुद्धा उगवलेला आहे. हा जुना पालक आहे आणि त्याच्या खाली ना नवीन उगवलेला आहे साईडला. तर हे पहा किती छान मोठी मोठी पानं मिळालेली आहे आपल्याला पालकची. तर बरीच पानं निघालेली आहे पालकची. तर 3-4 कुंड्यांमध्ये आहे पालक थोडा थोडा लावलेला. तर ते ज्या ज्या कुंड्यांमधला काढायचा आहे तो मी आज काढून घेणार आहे मोठी मोठी पानं. इथे मिरच्याचं रोप आहे मिरचीचं, तर याच्यातसुद्धा मिरच्या काढून घेऊ. तर मिरच्या 5-6 मिरच्या निघालेल्या आहेत. इथे सुद्धा बकेटमध्ये पालक आहे ना तो तोडून घेते. तर असाच मी खुडून घेत असते, बऱ्याच वेळात खुडलेला आहे पालक, म्हणजे नवीन पानं येतात म्हणून. तर इथे मी एवढा तोडून घेतलेला आहे. आता इथे शेजारी ग्रो बॅग आहे, याच्यामध्ये सुद्धा आहे पालक, तो पण तोडून घेते. याच्यामध्ये पुदिना छान आलाय आणि मी धने पण टाकले होते, तर आता छान धने उगवलेले आहे, म्हणजे आपल्याला चांगली कोथिंबीर मिळणार आहे. तर एवढा पालक, मिरची, भेंडी, कारलं तोडून झालेलं आहे. आता इथे ना वालीच्या शेंगा आहे, वालघेवडा. तर आता याच्या मी तोडून घेत आहे वालीच्या शेंगा. आता एवढ्या मिळालेल्या आहे. शेजारीच आहे ना दुसऱ्या प्रकारचा जो घेवडा आहे त्याचा वेल आहे, तर त्याच्या शेंगा कोवळ्याच आहे, त्यामुळे मी त्या तोडणार नाही, अजून पूर्ण तयार झालेल्या नाही.
इथे ना कोबीचा गड्डा आहे, अजून लहान आहे कोबी. आणि शेजारीच त्याच कुंडीमध्ये इथे ना आलं आहे. तर 2-3 आले लावले होते मी, ही पानं सुकली ते मी काढून टाकली. आल्याचं हे झाड आहे, जेव्हा मी आलं काढेल ना तयार झाल्यावर त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेल. आणि इथे ना शेवग्याचं आहे बघा किती उंच गेलेलं आहे, बकेटमध्ये लावलेलं. आता शेवग्याला शेवगासुद्धा लागलेला आहे. तर फुलं पण बरीच आलेली होती, काही गळून गेली फुलं. आणि हे पहा किती नाजूक नाजूक शेवगे आलेले आहेत. तर तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा इथं जे दिसतंय ना नाजूक शेंगा, त्या शेवग्याच्या शेंगा आहेत. 5 ते 6 शेंगा लागलेल्या आहेत, पण आता त्यातल्या काही मोठ्या होतील, काही गळून पडतील. तर एका झाडाला 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा आहे. आणि इथं जुनं शेवग्याचं झाड आहे, ते पूर्ण सुकून गेलेलं आहे. त्याची एक फांदी त्याला पालवी आहे आणि थोडी फुलं आहे, तर त्याला हे पहा ही अशी शेंग आहे शेवग्याची, एवढी आलेली आहे. ती मोठी झाल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि इथं अंजीरचं झाड आहे माझं, नवीन पालवी फुटलेली आहे अंजीरला. तर कुंडीमध्ये आळू पण लावलेली आहे मी. इथे ग्रो बॅगमध्ये आळू आहे, 3 ठिकाणी मी आळू लावलेली आहे. हे पहा या ग्रो बॅगमध्ये पण आहे आणि शेजारी पण आहे. इथे सुद्धा आहे या ट्रेमध्ये आळू. इथे पालकसुद्धा आहे, तर यातली सुद्धा पालकची पानं मी काढून घेते. इथे लिंबसुद्धा छान आलेले आहे, बकेटमध्ये लावलेलं आहे लिंबाचं झाड. गेल्या वर्षी खूप लिंब लागली होती, यावर्षी कमी आहेत. एक 5-6 लिंब आलेली आहे. आणि इथे पावटा आहे कुंडीमधला, तर पावट्याला सुद्धा फुलं लागलेली आहे आणि शेंगा सुद्धा आलेल्या आहेत पावट्याच्या. तर पावट्याच्या शेंगा कोवळ्या आहेत. इथे झेंडू आहे, लाल पिवळा झेंडू, मखमल झेंडू म्हणतात त्याला, तर तो सुद्धा आहे, मी तोडून घेते. नवीन उगवलेला आहे बिया पडून आणि आता याला पण फुलं लागायला लागलेली आहे. जो जुना आहे मखमल झेंडू तो पूर्ण आता सुकून गेलेला आहे आणि त्याच्याच बिया पडून येणार नवीन रोपं तयार झालीत आणि आता नवीन रोपांना सुद्धा फुलं यायला लागलेली आहे. आता इथे ना गुलाब आहे, तर गुलाबाला पण छान फुलं आलेली आहे, ती पण तोडून घेते. 3 फुलं लागलेली आहे गुलाबाला, तर ती सुद्धा तोडून घेतलेली आहे. इथेच गुलाबाच्या मागच्या साईडला इथे ना मी तोंडलं, पिकलेलं तोंडलं होतं ना, ते कुंडीमध्ये टाकलं होतं, तर त्याची बघा कशी रोपं तयार झालेली आहे. हे तोंडल्याचा वेल आहे, तर तो आता आहे ना जुनं माझं शेवग्याचं जे झाड आहे त्याच्यावर सोडलेलं आहे मी. इथे चुकून मग अशी एक भेंडी तोडायची राहिली शेंड्याला, मी नंतर पाहिली तर टोकाला होती वरती, त्यामुळे दिसली नाही, तर ती तोडायची राहिली होती, आता ती तोडून घेतलेली आहे. तूरसुद्धा पुन्हा बहरलेली आहे, तुम्ही पाहू शकता गच्च झाड भरलंय तुरीनी. कोवळ्या आहेत शेंगा, अजून भरायच्या चांगल्या, पण मस्त झाडाला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत पुन्हा तुरीच्या. मागे तोडताना मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, बऱ्याच तुरीच्या शेंगा निघाल्या होत्या. आता आत्तासुद्धा तुम्ही पाहू शकता झाड पूर्ण गच्च भरलेलं आहे तुरीच्या शेंगांनी.
आणि इथे कढीपत्ता आहे. या कढीपत्त्याची हाईट वाढत नाही आहे, याला मोठ्या बकेटमध्ये ना ट्रान्सफर करावं लागणार आहे. तर आता आहे ना याची हाईट वाढावी म्हणून याचे खालचे ना जे कढीपत्त्याचे शेंडे होते ना तेच काढले मी, म्हणजे नवीन फांद्या फुटतील आणि जरा हाईट वाढेल. तर मी तोडून घेतलेलं आहे ते. आता इथे पावट्याचा टपमध्ये ना पावट्याचा वेल आहे आणि इथे भेंडीचं सुद्धा आहे रोप एक. तर इथे पांढऱ्या फुलाचं आहे. इथे सुद्धा झेंडू आहे, मखमल झेंडू. आणि इथे जास्वंद आहे. तर मखमल झेंडूची गंमत म्हणजे ना काय होतं, मखमल झेंडू आहे ना भरपूर प्रमाणात येतो आणि आल्यानंतर आहे ना तो सुकल्यानंतर परत नवीन रोपं तयार होतात. तर मला ना नव्याने काही लावायची गरज पडत नाही. एकदा लावला ना तो झेंडू की आपोआप रोपं तयार होतात, आपोआप फुलं येतात आणि पुन्हा सुकून गेल्यानंतर पुन्हा रोपं तयार होतात, लावायची गरज पडत नाही. आता इथे ना गुलाबी जास्वंदसुद्धा मी तोडून घेतलेला आहे. तर कारलं, भेंडी, पालक, वालीच्या शेंगा, मिरच्या आणि कढीपत्ता आणि भरपूर फुलं मिळालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. Bye bye.